हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तरी आज आहे होळी. होळीच्या सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. चला आज बनवायच्या आहेत पोळ्या. तर दाखवते तुम्हाला मी काय काय बनवणार आहे ते. समृद्धी कलर खेळून बसले. तर होळीला गाव कसं असतं, रंगपंचमी दिवशी र म्हणजे कलर खेळतात. आणि इथं मुंबईमध्ये कसं असतं की हो चाललाय खाली आवाज येतो होळीचा. तर चला तुम्हाला काय काय करायचं ते मी दाखवते. पोरांचा आवाज येतोय. डाळ आणली इथं, पोळ्या बनवायच्यात आपल्याला. चला श्रीशा बघा, श्रीशा आणि समृद्धी होळी खेळून झालेली आहे. होळी खेळतात दोघी जणी. आंघोळ घातली तिला, हे तोंडाला लयच तिचा कलर लागला. बघू तिकडे बघ, त्याने रात्रीच खेळा बघितलं का, गुलाबी लागलाय, गुलाबी कलर. आणि इकडं दिदीचा बी बास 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 लय लावायचं नाही. दिदीने बी खेळ होळी खेळून बसते दिदी बी. तर चला आपल्याला अजून पोळ्या करायच्या आहेत. <laughs> दा एकमेकीच चाललंय रंगपंचमी दाखवायची, ती दाखवती बघ तिच्या का. <laughs> ए बाळो, पप्पाने त्यांचा कलर आणलाय आता. नको लाव, बास बास, खराब होतं चेहरा खराब होतो. लय बाद झालं तेवढा थोडाच, छोट्याने लय कलर नसतो खेळायचा. तर चला मी माझं बाकीचं काम आवरून घेते, भरपूर काम आहे. श्रीशा श्रीशा ए बाळा, श्रीशा श्रीशा, दोघींचे खेळ चाललाय. श्रीशा होक होक ए बाळा श्री, तिचा कलर कसा बघती डोकून. नाही पडत नाही पडत. श्रीशा लय भारी मस्त नाचते हा बघा, थांबा तुम्हाला दाखवते मी.
हाय का जाऊ का समृद्धीचा डान्स चालला म्हणतो का, हाय का तो का ते बी ती बी डान्स कशी करते.
ही बघा समृद्धीचं आणि श्रीशाचं चाललंय खेळणं छानपैकी. तर चला मी आता मला बाकीचं काम आहे, मी पोळ्या पण करायचे, ते पोळ्या वगैरे करून घेते. परत अजून देवाला जायचं, म्हणजे होळी करायला परत जायचं संध्याकाळी. तर चला बघा आपला व्हिडिओ पुढं कंटिन्यू करा. हे बघा कशी एक श्रीशा नाचती. तर आता करायच्या थोड्या वेळानं पोळ्या आणि मग तुम्हाला पोळ्या केल्यावर दाखवते आता. हे बघा मी पुरण बनवलं आहे, डाळ शिजायला घालून बनवून घेतले पुरण, कणिक ही मळून घेतली सगळी. तर निवद करत होते देवासाठी आणि होळीसाठी लवकरच पोळ्या करायला लागलेली, परत आवरायचं श्रीशाचं श्रीशाला बघत बघत, त्याच्यामुळे लवकरच पोळ्या करायला घेतलेल्या मी. दुपारी म्हणजे चार साडेतीन वाजले असतील, चार साडे सगळं उरकोस्तोर करोस्तोर मग परत ना वेळ होतो, म्हणून मग मला आपलं उरकावं लवकरच. इकडं कुरवडे वगैरे तळून घेतलं, भजी नव्हते केले. इथं आमटी केली कटाची, बघा छान झाली ती आमटी पण. आणि तिथं भात आणि गुळवणी आणि इकडं निवद करते. आणि पुरण बघा आपलं मस्त असं छान पुरण झालं होतं, स्मूथ असं छान डाळ शिजली होती, छानपैकी पुरण झालं होतं. त्याच्यामुळं काय एवढं हे नाही. मग पोळ्या करते. हे बघा आपली पोळी किती छान अशी फुगली मस्त अशी, छान होत्यात पोळ्या, घरचं गहू आहे त्याच्यामुळं एवढ्या फुटत वगैरे नाही येत, मस्त होत्यात. तर या सगळ्यांनी होळीच्या पोळ्या खायला. छान अशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे पूर्ण सगळा. तर या सगळ्यांनी पुरणपोळी खायला आणि नक्कीच कमेंट करून सांगा की कशी झाली आपली पुरणपोळी. संध्याकाळी अजून होळीला जायचं, तो व्हिडिओ आपला उद्याच येईल होळीचा. आता ह्या एडिट करूपर्यंत तो उद्याच व्हिडिओ येईल. छान अशी पोळी वगैरे भाजून झाली बघा आता. आणि अर्ध्याच करणार आहे, अर्ध्या नंतर करणार आहे. आता देवाला नैवेद्य दाखवापुरताच करणार आहे. तर चला बोलू परत.
श्रीशा आत्ता उठली झोपेत नाही का ना बाळा? तर समृद्ध माझा मेकअप चालला.
आणि आम्ही बसलो इथं, बाकीचं काम आवरायचं आहे. म्हणजे थोड्या वेळानं आम्ही जाणार आहे होळीला. अजून आवरायचं आहे, स्वयंपाक पण थोडा बनवायचा राहिला आहे, तो बनवायचा आहे आणि मग जाणार आहे खाली होळीला आवरून. बघा श्रीशाला अजून खोकला येतोय, अजून काय व्यवस्थित. कशी दिसते आमची श्रीशा? कलर बिलर पुसून टाकला, कलर लावला होता तिला, मी पुसून टाकला आता. आता तिला दुसरे कपडे घालायचे, ती खाली जायचं तिकडं. तर चला, कसं वाटतं आपला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. नको असू दे, ठेवून दे आता. बाय कर, बाय.